अगा गा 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 गा. काय सुंदरता आहे राव, नाद खोळा.
मध्येच काय थांबा उभे राहू. ना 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 ना. ओ गुरुदादा, गुरुदादा, अहो, बाहेर या की.
अयो, ए, मारू नको.
मारते.
तुम्ही इकडे इकडे पहिले, इकडे तिकडे कुठं जायला लागले, इकडे.
ए, ए, अयो, अच्छा. ओ गुरुदादा, बाहेर करा येऊ. तुम्ही तुमची भांडण करा लाव. बाहेर करा येऊ राव.
ए, अगं बायको का मारते तू?
तुम्हाला काम करायचं नाही, काम काम करायचं नाही, काम म्हणलं की नको वाटतंय तुम्हाला. पळू नका सारखे.
अयो, अगं पण
अयो, इ- इकडे इकडे या. काम म्हणलं की नको वाटतं तुम्हाला. नाहीचा नाहीचा नाहीचाच पाडा असतो. हा,
आपण मी काम करतोय ना, तू सांगेल ते असं काय?
थांबा तुम्ही एका ठिकाणी थांबा, एका ठिकाणी थांबा, एका ठिकाणी थांबा. अहो पळू नका, इकडे या. इकडे या. का पळताय सारखे? हा,
आपण तू मारते मग पळू नाही तर काय करू?
काम नाही करायचं ना तुम्हाला? तुम्ही घरी या फक्त, तुम्हाला जेवायला
म- मारू नको.
तिकडे जा, तिकडे जा.
देते आता. इकडे तुम्ही ना फक्त आता घरी या, तुम्हाला जेवायला देते मी. जा जा, कुठं जायचं तिकडे जा, काय करायचं ते करा, सांगू नका मला.
माया माग काय धडा राव, मोकळा मार खाल्ला मी राव.
अरे मी काय कमी मार खाल्लाय का? मला पण मारले ना. खायला पण करणे घरचं जेवण बंद झालं गाड्यानं.
आ, गच.
आता आता आहे ना आपल्याला गावातच काहीतरी बंदोबस्त करावा लागेल मला. चल
मार खाल्लाय फुकाच्या भागातला का नसतो आलं तर बरं झालं असतं.
अगा गा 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 गा. काय सुंदरता आहे राव, नाद खोळा.
मध्येच काय थांबा उभे राहू.
पिंटू शेठ, असं नुसतं बघून सावध हातात सापडायचं नाही ते.
गोळ्या, हे पाखरू जर आपल्या घरट्यात आणायचं असेल तर काय करावं लागेल रे?
आ? त्याला खर्च करावा लागेल. तुम्ही एकदा खर्च करा, पाखरू ऑटोमॅटिक येते बघा जाळ्यात.
धर. पण गोळ्या आजचा चहा आयशूच्या हातचाच झाला पाहिजे.
हा चहाच ना?
हा,
अहो, झालं म्हणून समजा. तुम्ही आहे ना निश्चिंत राहा, आलोच बघा.
काही पण कर पण आजच्या आज झालाच पाहिजे.
अहो होणार पिंटू शेठ, तुम्ही निश्चिंत राहा आता.
हा.
चला करण शेठ.
हम्म, आयशू. आले आले आले. हे, हे, काय काय म्हणली काय
पिंटू शेठ झालंय तुमचं काम, तुम्ही जावा आता.
झालं का?
हा आयुष्य देईन तुम्हाला चहा प्यायला.
दिन ना आईला काम करावं तर फक्त गोळ्यानीच करा.
हा
चल जाऊ का?
हा.
आयशू
बरं तुम्हाला आधी चहा देऊ का डायरेक्ट जेवायला वाढू?
डायरेक्ट जेवायला. एक काम करू, अगोदर चहा पिऊ आणि मग जेवणाचा बेत करू.
हा हा चालते. तसे चार पाच दिवस झाले तुम्ही उपाशी आहेत ना?
हा आता तुमच्या हातचं खायचं म्हणलं तसं समजा हवं तर.
पण तुमच्या बरोबर हे लय वाईट झालं हो. तुमच्या बायकोने असा अन्याय नाही करायला पाहिजे. झ- झाडून मारलं तुम्हाला, चार पाच दिवस झाले जेवायला नाही दिलं, हे बरोबर नाही केलं.
काय वाईट झालं?
अहो तुम्ही बघा बायकोबद्दल एक वाईट शब्द गावात सांगत नाही आणि तुमची बायको तुमच्यावर असा अत्याचार करते, हे नाही पटलं बाबा आपल्याला.
हा, हे कोणी सांगितलं तुम्हाला माझी बायको मला मारती, जेवायला देत नाही?
हा मग गोळ्यान करणे आता काय सांगून गेले मला?
मी गोळ्या करण्याने हे सांगितलं का तुम्हाला?
हा
अहो नाही नाही, असं काय सुद्धा नाहीये. अहो माझी बायको माझ्या ऐकण्याच्या बाहेर नाही. मी जे सांगाल ना ती बायको म्हणते. मी जर म्हणलं ना ही पूर्व दिशा आहे, बायको पण म्हणते हीच पूर्व दिशा आहे. अहो तिला उठ म्हणला का उठते, बस म्हणला का बसती. काही नाही, मला मार मारायचा तर विषयच नाही. माझा लय दाबेर लागा घरात.
असं होय.
मग
मग इथं माझ्या दाराच्या पुढं तुम्ही चहा प्यायला थांबले होते, गोळ्यान करणे मला म्हणले, त्याचं काय?
अ, मी कायला चहा प्यायला थांबू इथं? मला काय चहा प्यायला भेटत नाही का? मी आपलं जाता जाता थांबलो होतो फक्त. चहा बी काय नाही. आता एवढा अपमान झाला इथं, चहा प्यायला काय जेवायला बी कशालाच थांबणार नाही. मी चाललो, माझ्या बायकोनी केलं तिकडे जेवायचं.
बर.
अरे करण्या, बायकोनी किती मारू दे, किती हुसकून देऊ दे, तरी टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. हे ना प्रत्येकाच्या घरी चालूच असतं, त्यामुळे अजिबात लोड घ्यायचं नाही. बघ पाचशे रुपये घेतले, कमवले आणि ढाब्यावर जाऊन पार्टी करून आलो का नाही आपण? ए, तू आहे ना असंच माझ्यासोबत राहता, तू आहे ना कधीच उपाशी मारणार नाही. अरे आपल्या डोक्यात लय आयडिया असतात, अ, वेगवेगळ्या आयडिया असतात आपल्याकडे. अ, त्यामुळं
मी तुमच्या बरोबर असलो ना बाहेर काय घाबरत नाही, पण तुमच्या घरी मला लय भीती वाटते राव.
अरे करण्या, एवढं तेवढं चालूच असतं प्रत्येकाच्या घरी. माझ्या घरी चालू असते ते दुसऱ्याच्या बी घरी चालू असते, एवढं काय लोड.
वाचलो मगाशी नाही जीवाला ठोक्या लागला असता.
अरे मग मला पण लागलं ना एक कॅपाटात इथे, पण ठीक आहे जाऊ दे, चालूच आहे.
काय तुमचं घर आहे, तुम्हाला जापता येत नाही तुमच्या बायकोला.
आता काय मग मारू का तिला जाऊन?
मारा नका म्हणलं, बोलायचं
हा मग.
ए चांडाळांनो, आयशू वहिनीला काय सांगितलं रे तुम्ही माझ्याबद्दल?
काय नका सांगू तुम्ही.
ओ पिंटू शेठ, अहो आयशू वहिनीला आम्ही काय सांगितलं ते सोडून द्या. त्या बरोबर तुमच्या जेवणाची पण व्यवस्था करून आलोय. तुम्ही जेवून आले का नाही?
काय जेवतो तिथं? अख्खा इथं तिचा पंचनामा झाला, तिथे एक घास तरी जाईल का मला घासाच्या खाली? काय सांगितलं तुम्ही आयशू वहिनीला?
आयशू वहिनीला आम्ही काय सांगितलं, फक्त एवढं सांगितलं की पिंटू शेठची बायको पिंटू शेठला जपत नाही, पिंटू शेठला लय मारती हानती, जेवण देत नाही वेळेवर, एवढं सांगितलंय.
एवढं सांगितलं का?
हा.
अरे मी एक तर त्या आयशू वहिनी पुढे माझा दाब वाढायचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही तिथं माझी सगळी इज्जत घालून आलेला का? काय काय ठेवलं नाही माझं त्यासमोर?
अहो पिंटू शेठ असं काय बोलता राव, उलट तुमच्या फायद्याच्याच गोष्टी केल्या आम्ही.
काय फायद्याच्या गोष्टी केल्या? अरे एक तर गावात किती नाव आहे माझं, पिंटू शेट पिंटू शेट लोक करतात. अरे नाव ऐकलं का गाव हलतंय आणि तुम्ही माझी इज्जत तिथं घालून आले सगळी. काय ठेवले का माझी?
अहो
नाकलीच्या अनुला का तुम्हाला? अरे एक तर म्हणले नाही ना आम्ही काम करतो, पैसे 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 घेतले आणि असं काम केलं का? भंगरी
मग केलं की तुमचं काम.
काय काम केलं? इज्जत घालून आले.
ओ पिंटू शेठ, तुमच्या घरचं सांगत नाही, तुम्हाला बाहेरचं जेवण पाहिजे, हे कसं काय चालेल बरं?
करण्या ती मी माझं बघेल, घरी जेवायचं, बाहेर जेवायचं का हॉटेलला जाऊन जेवायचं?
अहो पिंटू शेठ उलट आम्हाला तुमची काळजी, तुम्ही आयशू वहिनीच्या इथं जेवून येणार म्हणून आम्ही आहे ना तुमच्या घरी कोमल वहिनीला जाऊन सांगितलं की पिंटू शेठ आहे ना बंड्याच्या आणि त्यांच्या घरी पित्र आहेत, तिथं जेवून येणार आहेत, त्यामुळे तुम्ही
काय?
पाहुणं म्हणून.
काय काळजी करू नका.
अरे तुम्हाला नसलेलं डोकं कोण वापरायला लावतंय रे?
ब- अहो, काळजी पिंटू शेठ तुमची आम्हाला, हा म्हणून
कसली काळजी आणि कुणाची काळजी?
आम्हाला माहिती आहे ना तुमच्या घरी तुम्ही जेवले नाही ना आणि जेवण वाया गेलं ना तर तुमची बायको तुम्हाला हानती.
आईला तुम्ही माझ्या स्वतःच्या घरी पण जेवायची सोय नाही ठेवली. आता मला जेवण नाही भेटलं, आता मी कुठं जेवू?
मग जा ना तुम्ही बंड्याच्या आणि दुसऱ्याच्या इथं पित्र आहेत तिथं जाऊन जेवून या.
पैसे तू घेतलात ना, आता चल तुझ्याच घरी जेवायला जाऊ.
अजिबात गुरुदाराच्या घरी जाऊ नका. आता त्यांच्या बायकोने त्यांना लय हाणले, जाडून हाणले, वरून म्हणली जेवायला सुद्धा देणार नाही. आणि तुम्ही जर गेला ना तुम्हाला त्यांची बायको लाटण्याने हाणीन.
अरे नको बाबा नको, फुकट माझा अजून इज्जत नाही घालून घ्यायची मला. मला लाटण्याचं फटका नाही खायचं, मी आपलं गप बंड्याच्या घरी जातो आणि काय असेल मिळेल ते खातो तिथं मी.
जावा मग.
चला जाऊ.
ओ पिंटू शेठ, पिंटू शेठ, गावात कुणीतरी अफवा पसरली आहे की आम्हा दोघांच्या घरी पित्र आहेत म्हणून, आणि तुम्ही पाहुणे म्हणून जेवायला येणार आहेत. तुमची बायको सुद्धा विचारत होती तुमच्या घरी पित्र आहेत का म्हणून, पण आम्ही म्हणलं आमच्या घरी पित्र बित्र काय नाही, आमचे पित्र आठ दिवसापूर्वी झाले तर.
आईला, तू बायकोला कशाला सांगितलं माझ्या आता?
हा, मग आता सांगणं गरजेचं आहे ना.
मग
एवढी मोठी अफवा पसरवली, सगळं गाव जेवायला आलं असतं आमच्या इकडे, आम्ही कुठून द्यायचं जेवण?
मग
हा, तुमची बायको आहे ना, तुमची बायको लय रागात बसलीत, म्हणली बाहेर नुसती खायची चटक लागली त्यांना, घरचं खाणं खाणंच गोड लागत नाही बघा ते म्हणली, त्यांच्याकडं बांबू घेऊनच बसलीत.
हा. हा.
आयला आता इकडं आड आणि इकडे ईर झालेला का, मला काहीच करता येणार.
आता काय झालंय?
काय झालं म्हणजे काय झालं? अरे ते आपोआपच रावला, दुसरी तिसरी कोण नाही, गोळ्या करण्यात.
हो, आईला वर गोळ्या करण्याच्या त्या गोळ्या करण्याने आपोआप पसरली का हे?
मग काय
आईला भाऊकी त्या दोघांना सोडायचं नाही.
हा
कुठे ती दोघं?
कुठे?
काय कुठं बी असा नाक बसल्या तिकडे कुठतरी. ऐका ना ऐका ना, मला आहे ना लय भूक लागलेली आहे, त्यांच्या पाय मी सकाळ धरून उपाशी आहे, मला थोडं खायला द्या ना तुमच्या घरात.
कशाचं खायला काय नाही, तर दोन दिवस झाले मी स्वयंपाक बनविला नाही, भांडे घासायचा कटाळा आहे म्हणून, आणि भाऊकीला स्वयंपाकाचा कटाळा आहे म्हणून त्यांनी दोन दिवस झाला बनविला नाही.
आधीचीच खरकटी भांडी घासायची राहिल्यात.
नाहीतर काय
बर ऐका ना, काहीतरी शेव चिवडा लाडू चिवडा काहीतरी असेल ना काहीतरी.
काय नाही, चिवडा नाही न बाकी काय नाही आमच्याकडे खायला.
आम्हीच बघतोय कुठं पूजा बिजा आहे का रस्त्याने जेवायला.
नाही, पहिले गोळ्या करण्याला बघू.
ए बर
पूजा
बरं गोळ्या
ऐका ना ऐका ना ऐका ना, ए ए ए बंड्या ऐक ना बंड्या.
आपोआप पसरायची म्हणजे. ए तुम्ही तुमचं खाऊन घ्या काय खायचं ते. ए, चला.
जाऊ द्या पिंटू शेट.
आईला आईला या गोळ्या करण्याच्या नादी लागलो आणि फुकट उपाशी राहायची वेळ आली. काय करू, जाऊ दे. मी आहे ना सरपंचाकडे जातो. सरपंच काय करताय?
वा पिंटू शेट, अहो सेल्फी घेतोय.
मला पण घ्या ना मग जरा थोडं.
पिंटू शेट, अहो तुमची आणि माझी सेल्फी एकत्र बघितल्यानंतर गावातले लोक काय म्हणतात?
हम्म गावातली लोक काय म्हणत्याल? मी तसं तर सरपंच बरं का त्या विषया संदर्भातच बोलायला तुमच्याशी आलेलो आहे.
काय हो?
अं, कसं आहे माहिती का, लोकांना असं वाटतंय का आपली पिढ्यानुपिढ्याची दुश्मनी, आपण एकमेकाचे हाड वैरी आहेत. पण हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. आपले फक्त राजकीय विरोध आहेत, वैचारिक विरोध आहेत, मतभेद आहे, मनभेद नाही.
बरोबर आहे.
हा म्हणून म्हणलं लोकांमध्ये ना जरा चांगला मेसेज जाईल का आपण फक्त राजकीय विरोधक आहेत, पिढ्याने पिढ्याची दुश्मनी नाही आहे आपली. म्हणून तुमच्याकडं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण करू असं जरा वाटलं होतं मला.
म्हणजे पिंटू शेट तुम्ही चक्क स्नेह भोजनाला तुम्ही आज माझ्याकडे आले.
हा मग कसं जरा लोकांना चांगला मेसेज जाईल हो.
अरे रे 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 रे, काय झालं माहिती आहे का, कावळा बसायला आणि फांदी मोडायला एकच टाइम झाला हो.
का हो, कसली फांदी मोडली आता?
तुम्हाला लागली भूक आणि आमच्या बाईसाहेब नाही घरी.
हा बाईसाहेब नाही वय?
<coughs> नाही ना, माझा स्वयंपाक कोण बनवणार ना?
हा मग कालचा काहीतरी असं नसेल रात्रीचा
अहो नाही, शिल्लक बिल्लक काही नसते घरी आपल्याकडे.
नाही वय?
हा हा
हा मग काहीतरी लाडू चिवडा करंजी काहीतरी असेल ना?
पिंटूच्या ठीक आहे, दिवाळीचा सण आहे का तवा आता शिल्लक राहिला लाडू करंजीन ते काय तवा.
बरं रात्री तुम्ही एखादी कुठून चांगली भेळ आणली असेल, भेळ असेल.
अहो नाही, बेळ बिळ मला चांगलं आठवते, काय नाही आणलेलं. जरी आणलं ना ते आमचा गौरव आहे ना, काही ठेवीत नाही बघा, पार डबे मोकळे करून टाकीतो सगळे.
हाय ना, असं झालंय का आता? आता झालंय काय माहिती का, थोडी भूक लागली होती मला, पण आता जाऊ दे, आता तुमच्याकडे व्हायना म्हणलं मी दुसरीकडे बघतो काहीतरी.
हा पिंटू शेट तुमचं कसं झालंय माहिती आहे का, दोन्ही घरचा पाहुणा इकडं उपाशी आणि इकडं उपाशी.
का हो, काय झालं आता तुम्हाला काय कळलं?
पिंटू शेठ सरपंच आहे गावातला मी. जे काय झालं तुमचं दिवसभरातलं सगळं काय आलंय माझ्या कानावर, कळलंय मला.
आता कळलंय ना, आता काय आता लपवण्यात काय अर्थ नाही. तेवढं भूक लागली ह्या टाइमला एवढं वेळ मारून ना सरपंच, नंतरच नंतर बघू आपण काहीतरी.
पिंटू शेठ तुम्हाला भूक लागली ना?
अरे लय भूक लागलेली. काय झाले माहिती का, दिवसभर मी आहे ना लय फिरलोय, त्या गोळ्या करण्याच्या नादी लागून माझं आहे ना मी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. आणि ढाब्यावर गेला असतो बरं का जेवायला, पण डॉक्टरने मला बाहेरचं खायचं नाही असं सांगितलेलं आहे. जरा पोटाचा त्रास आहे ना मला.
बरं काय धोंडा भेंडा मारू नका घेऊ, काही टेन्शन नका घेऊ. अहो मी आतापर्यंत तुमची सगळी गंमत केली. अहो मला पण भूक लागलेली आहे, स्वयंपाक तयार आहे, बाईसाहेबांनी करून ठेवलाय. चला तुम्हाला मस्तपैकी जेवण चारतो, मस्त शेंगदाण्याची चटणी, कांद्याचा असा असा भुक्की मारली की फोडून कांदा खाऊ मस्तपैकी.
आह, सरपंच पण हे खरं सांगताय का तुम्ही?
अहो खरं पिंटू शेठ. हा हो का, दारात आलेला पाहुणा अतिथी देवो भव, उपाशी पाठवायचा नाही, असा आपला पिंड आहे.
हा तेवढा आहे. हा, बरं चला आता मस्त जेवण करू.
चला हा चालतंय चला.
ए थांबा रे तुम्ही दोघं, गावात आपोआप पसरिता का का आमच्या घरी पित्र आहेत म्हणून?
अख्खं गाव आमच्या घरी जेवायला येतंय, तुमच्या घरी नाही की जेवायला?
तुमच्या घरी जेवायला या ना गाव.
ए अरे काय झालं, काय आणताय माझ्या नवऱ्याला? ए, सरका सरका बाजूला, सरका इकडे.
ए बा- ए बायको, ए बायको मला वाचव, वाचव मला.
ओ भाऊजी इकडे इकडे तुम्ही. ए हो इकडे का मारताय रे माझ्या नवऱ्याला?
काय तुझ्या नवऱ्याला समजून सांग काय, अख्ख्या गावात आपोआप पसरली की आमच्या घरी पित्र आहेत म्हणून. लोक आम्हाला विचार विचारू झाले तुमच्या घरी पित्र आहेत का पित्र आहेत का? अख्खं गाव आमच्या घरी जेव्हा आल्यावर मग कसं करायचं सांग बरं.
होय ओ काय म्हणताय, खरंय का?
मग
अ, बायको अगं ते पिंटू शेटला आहे ना आयशू वहिनीच्या घरी जेवायचं होतं. ते मला म्हणले तू काय पण कर पण आज आहे ना आयशू वहिनीच्या इथं जेवण झालंच पाहिजे. आणि तुला तर माहिती आहे पिंटू शेटची बायको कशी, त्यांच्या घरी जर शिळं जेवण पडलं तर ती त्यांना लय हानी ती.
हा.
म्हणून मग आम्ही पिंटू शेटच्या घरी सांगितलं की बंड्याच्या आणि दुसऱ्याच्या घरी पित्र आहेत आणि पिंटू शेट तिथं जेवायला जाणार आहे पाहुणं म्हणून. आता ते राजकारणी लोक आहेत बायको, त्यांच्या कुठं नादी लागती, ते जसं सांगन तसं ऐकावं लागत आहे.
ए पिंटू शेटचे कार्यकर्ते आहे ना तुम्ही, मग काय झालं त्यांना एक दिवस जेवायला घातलं तुमच्या घरी तर? राजकारणी तर राजकारणी, पण आता काय कार्यकर्ते पण माझ्या नवऱ्याला हाणणार काय?
मग असू दे, मग असं आपोआप पसरायची असती का?
माझा नवरा बार काय म्हणून त्याच्या मागे लागता होय, त्याचा फायदा घ्यायचा तुम्ही.
नाही तुझं नवरा लय खोडीचा आहे दिसतंय तसलं.
माहिती आहे अख्ख्या गावाला कसा आहे तो.
हा
हा, लय नका वटवट करून चप्पल. भाऊजी काडी बघा हो एखादी, बघा काडी.
काय तुझं नवऱ्याला सांभाळ हे. ए, चल, ए, बाबा, चल.
हान बायको हान.
पुन्हा या तुम्ही, मग सांगते एकेकाला. चला हो, चहा करते तुम्हाला.
हा चालतंय चला. करण्या बायको सोबतचे भांडणं पण मिटली आणि आता चहा पण प- प्यायला भेटणार.
जमलेलं नाही.
चल.